श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अमावस्येला पितरांच्या तृप्तीसाठी आपल्याला 3 लवंगांचा कोणता उपाय आपण करायचा आहे. तर 30 तारखेला पहाटे सोमवारी 4 वाजून 1 मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे आणि 31 तारखेला पहाटे 3 वाजून 56 मिनिटांपर्यंत राहील. म्हणजेच अमावस्या ही 30 तारखेला सोमवारी आहे आणि सोमवारी अमावस्या असेल तर सोमवती अमावस्या म्हटली जाते किंवा दर्शवेळा अमावस्या. प्रत्येक अमावस्येला पितरांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगते, पण आपणास दर महिन्याला पितरांची पूजा करणे शक्य नसेल तर किमान आपण सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य करावी असे आपले शास्त्र सांगते. मार्गशीर्ष महिन्यातील ही अमावस्या आहे आणि 2024 या वर्षातील शेवटची अमावस्या असणार आहे. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्याच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. 3 लवंगांचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, कष्ट आणि समस्यांवर सहज मार्ग दाखवेल. त्यामुळे आणि तुमच्या मनोकामना पूर्ण करून घरात सुख, समृद्धी, आनंद आणि सुखाचा वर्षाव नक्कीच होईल. त्यामुळे या सोमवती अमावस्येच्या दिवशी या 3 लवंगांचा उपाय तुम्ही अवश्य करून बघा. कधी कधी आपण खूप पूजा करतो, खूप सेवा करतो, तरी देखील आपल्या मनोकामना पूर्ण होत नाही. परंतु कधी कधी छोट्याशा उपायाने देखील आपल्याला आपल्या संकटातून बाहेर पडण्याचे मार्ग निघतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. या उपायाने तुमच्या घरातील समस्या, दुःख दूर होऊन न संपणाऱ्या समस्यांवर सहज मार्ग सापडतो. हे दोष कोणत्याही प्रकारचे असू शकतात, जसे की पितृदोष, मंगळदोष किंवा इतर काही कारणे पण असू शकतात. हा उपाय करताना तुम्हाला दोष शोधायची गरज नाही, फक्त श्रद्धेने आणि योग्य प्रकारे आणि मनापासून हा उपाय करा. 3 लवंगांचा हा उपाय प्रत्येक व्यक्ती करू शकतो. घरातील माता, बहिणी, वृद्ध, तरुण किंवा अगदी लहान मुले देखील हा उपाय करू शकता.
चला मग आपण उपाय कसा करायचा ते बघूयात. तर हा उपाय आपल्याला हा उपाय संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळात करायचा आहे, 6 ते 7 या वेळेत. काही लोकांच्या मनात बरेच प्रश्न असतात की जर उशीर झाला तर कसा करायचा किंवा काय, तर 7 ते 8 वाजेपर्यंत देखील हा उपाय, 8:30 पर्यंत देखील हा उपाय आपण करू शकतो. मैत्रिणींनो, या उपायासाठी आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक मातीचा दिवा लागेल किंवा तुम्ही कुठलाही दिवा घेऊ शकता आणि 3 अखंड लवंग लागतील, म्हणजे लवंग अजिबात तुटलेली किंवा खंडित झालेली नसावी, फुटलेली नसावी. आणि त्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ यामध्ये लागतील. काळे तीळ घ्यायचे आहेत जे पितरांना खूप प्रिय असतात. तर काळे तीळ थोडेसे चिमूटभर यामध्ये घ्यायचे. मातीचा दिवा घेऊन त्यामध्ये आपल्याला कापसाची जोडवात घालायची आहे आणि तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही दिव्यामध्ये तिळाचे तेल वापरू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तूप देखील वापरू शकता. आता उपाय कसा करायचा, तर त्या दिव्यामध्ये 3 अखंड फूल असलेले लवंग टाकायचे आहे. त्याचबरोबर 2 चिमूट काळे तीळही चिमूटभर टाकायचे आहे त्याच दिव्यामध्ये. आता हा दिवा तुम्हाला महादेवाच्या मंदिरात शिवलिंग समोर जवळ नेऊन लावायचा आहे. महादेवाच्या मंदिरात शिवलिंग जवळ लावायचा आहे आणि त्यानंतर तिथेच मंदिरात बसून जर शक्य झालेच तर महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. आणि जर तुम्ही करू शकत नसाल तर फक्त भोलेबाबांची मनोभावाने ध्यान करा, महादेवांकडे प्रार्थना करा की आमचे पित्र जे रुसलेले आहेत ते प्रसन्न व्हावेत आणि आमच्या जीवनातील सर्व दुःख, संकटे, त्रास नाहीसा व्हावा. धनाशी संबंधित जर काही अडचणी असतील, घरातील क्लेश, वाद विवाद, तर या सर्व गोष्टी जीवनातून दूर करा. कधीही आमच्या जीवनात किंवा घरामध्ये पितृदोष येऊ नये आणि पित्र नेहमी प्रसन्न राहावेत अशा प्रकारे प्रार्थना करा.
भोलेबाबांना आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलून भोलेनाथांना नमस्कार करावा. तर हा 3 लवंगांचा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आपल्या घरातील वाद विवाद, कलह, भांडणे कमी होण्यास नक्कीच मदत होईल. आणि आपल्या घरामध्ये भांडणे, सतत भांडणे जर होत असेल तर हे देखील पितृदोषाचे लक्षण असते. त्यामुळे आपण या सेवा आणि हे काही उपाय करायलाच हवे, जेणेकरून आपले पितृ म्हणजे पितृदोष कमी होईल. तर मैत्रिणींनो, तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.